नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आहे एकदम खास, कारण आज मी आलो आहे मुंबईतील अगदी नव्याने सुरू झालेल्या सिद्धिविनायक मेट्रो स्टेशनला. कारण गेल्याच आठवड्यामध्ये आचार्य अत्रे चौक ते BKC ही नवी अंडरग्राऊंड मेट्रोची मार्गिका मुंबईकरांच्या सेवेमध्ये रुजू झाली आहे. चला तर मग एक्सप्लोर करूया या नव्या स्टेशनला. सिद्धिविनायक मंदिराच्या बाजूने साने गुरुजी उद्यानाकडे जाताना या मेट्रो स्टेशनचे गेट लागते. एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट या मेट्रो स्टेशनबद्दल आहे, ती म्हणजे या मेट्रो स्टेशनला चक्क 7 एक्झिट पॉईंट्स आहेत. गेटमधून आत शिरल्यावर माझ्या तोंडातून अरे बापरे असे शब्द बाहेर पडले, कारण मला खाली जाण्यासाठी एस्केलेटर असेल असे वाटले होते, पण तो इथे नाही, फक्त वर येण्यासाठीच एस्केलेटर आहे. त्यामुळे पायऱ्यांना पर्याय नाही. उद्घाटनासाठी लावलेल्या फुलांच्या माळा अजूनही काढलेल्या नव्हत्या. प्रथम दर्शनी एखाद्या सबवेमध्ये जाण्याचा फील येतो, पण खाली जाताना हळूहळू ACची थंड हवा जाणवू लागते आणि आपण पोचतो मेट्रो स्टेशनच्या तिकीट विंडोकडे. इथे तिकीट काढण्यासाठी UPI आणि कॅश असे दोन पर्याय आहेत, पण जमिनीच्या इतक्या खाली मोबाईलला नेटवर्क नसल्यामुळे UPI काय कप्पाळ चालणार आहे. त्याबद्दल तिथल्या एका गार्डला विचारले तर त्याने एका कोपऱ्याकडे बोट दाखवून तिकडे नेटवर्क येतं बरं का असं सांगितलं. मी आपलं गुमान कॅश देऊन आचार्य अत्रे चौकपर्यंत 20 रुपयांचं तिकीट घेतलं आणि सिक्युरिटी दादाला वंदन करून आतमध्ये शिरलो. स्टेशनवर एकदम वर्ल्ड क्लास फॅसिलिटी म्हणजे डिजिटल साईनबोर्ड, दिशादर्शक चिन्हे, स्वच्छता, सिक्युरिटी वगैरे आलीच. पाण्याची सोय दिसली पण वॉशरूम आढळले नाही. सिद्धिविनायक हे स्टेशन aqua Metro लाईनवर आहे, जी मुंबईच्या पूर्व आणि पश्चिम भागांना जोडते. कफ परेडपासून सुरू होऊन धारावी, मुंबई एअरपोर्ट आणि सिप्झ मार्गे आरेपर्यंत जाते. यापूर्वी BKC ते आरे कॉलनी हा पल्ला 5 ऑक्टोबर 2024 रोजी सुरू करण्यात आला होता. आता त्यापाठोपाठ BKC ते आचार्य अत्रे चौक म्हणजे worli naka हा पल्ला सुरू झाला आहे. कफ परेड ते आचार्य अत्रे चौक हा पल्ला अजूनही पूर्णत्वास गेलेला नाही, पण तो येत्या ऑगस्टपर्यंत सुरू होईल. मुंबई एअरपोर्टच्या दोन्ही टर्मिनल्सला जोडणारी ही महत्त्वाची लिंक आता मुंबईकरांना उपलब्ध झाली आहे. संपूर्ण aqua line ही अंडरग्राऊंड असल्यामुळे या मेट्रोतून मुंबईचे दर्शन मात्र होणार नाही. मुंबईतली ही अंडरग्राऊंड मेट्रो जमिनीपासून सरासरी 15 ते 25 मीटर खाली असून एअरपोर्टचे स्टेशन तर 30 मीटर खाली आहे.
आता या मेट्रो गाडीबद्दल बोलू. सुट्टीचा दिवस असल्याने अत्यंत तुरळक म्हणजे 10-12 प्रवासीच होते आणि तेही माझ्यासारखे कुतूहलापोटीच आले असावेत. आता गाडीतल्या इतर व्यवस्थेबद्दल मी बोलण्यापेक्षा तुम्हीच पहा. एक गोष्ट मात्र दिसली, दिव्यांग व्यक्तीसाठी डब्यामध्ये वेगळी व्यवस्था केलेली होती. मध्ये फक्त वरळी हे स्टेशन लागले आणि फक्त 10 मिनिटातच आचार्य अत्रे चौक हे माझे डेस्टिनेशन आले. त्यानंतर परतीचा प्रवास मी आचार्य अत्रे चौक ते दादर मेट्रोपर्यंत केला. मित्रांनो, सिद्धिविनायक स्टेशनवरून माझा हा प्रवास खूपच छान झाला. aqua लाईनमुळे आता लोकांचा वेळही वाचणार आणि ट्रॅफिकचा त्रासही कमी होणार. विशेषतः जे पर्यटक सिद्धिविनायक मंदिरात नियमित येतात त्यांच्यासाठी ही मेट्रो सेवा खूप मोठी सोय आहे. या मेट्रो स्टेशनवर मला दोन गोष्टी आढळल्या नाहीत, त्या म्हणजे वॉशरूम आणि खाली उतरण्यासाठीचे एस्केलेटर्स. मोबाईलचं नेटवर्क तर कोणतंच येत नाही, त्यामुळे इकडे जाताना तुम्ही कॅशच घेऊन जा, UPI काम करणारच नाही. मोबाईलच्या नेटवर्कवरती काम झालं पाहिजे. बाकी मुंबईतली ही अंडरग्राऊंड मेट्रो म्हणजे एकदम वर्ल्ड क्लास. सर्व मुंबईकर ही मेट्रो सेवा किमान 20 वर्षाआधीच डिझर्व करीत होते, पण अनेक कारणामुळे ती रखडली. त्यामागची कारणे मी इकडे सांगत बसत नाही, पण तरीही बाकीची मेट्रो रूट लवकरच तुमच्या आमच्या सेवेला येवोत असा आशावाद मात्र करू शकतो. नाहीतरी दिवसभर काम करून गारगार गाडीतून घरी प्रवास करायला कोणाला आवडणार नाही. तर मित्रांनो, हा होता माझा अनुभव नव्याने सुरू झालेल्या अंडरग्राऊंड मेट्रोचा. तुम्ही अजून इथे प्रवास केला नसेल तर एकदा नक्की येऊन अनुभव घ्या. तुम्हाला जर एखाद्या मेट्रो रूटबद्दल मी व्हिडिओ करावा असे वाटत असेल तर मला कमेंट करून कळवा, मी नक्की प्रयत्न करेन. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा. असेच माहितीपूर्ण ब्लॉग्स पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत बाय बाय.